शहादा तालुक्यातील काकर्डे खुर्डे गावातील नागरिक बाळू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी प्रांत अधिकारी व तहसीलदार पोलीस बंदोबस्तासह गावात चौकशीसाठी दाखल झालेत. अवैध गौण खनिज उत्खननाबाबत सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथके सरळ उत्खननाच्या ठिकाणी पोहोचलीत. यावेळी काकर्डे खुर्डे, खापरखेडा तसेच परिसरातील गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने चौकशी दरम्यान उपस्थित होते. काही काळ तणावाचे वातावरण झाले होते. तक्रारदार यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की लाखोंचा ब्रास अवैध गौण खनिज उत्खननामुळे शेतीचे नुकसान होत आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी खालावत आहे. संबंधित व्यक्तीला गट क्रमांक एकशे तेवीस मध्ये रॉयल्टी काढून परवानगी दिली आहे, परंतु लाखो ब्रास गट क्रमांक एकशे सव्वीस मधून अवैध उत्खनन सर्रासपणे सुरू असून गावातील रस्ते व नैसर्गिक साधन संपत्ती धोक्यात आली आहे. यामुळे सदर आरोपीवर कारवाई करून न्याय द्यावा. तहसीलदारांनी संबंधितांकडून माहिती घेतली तर प्रांत अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आठ दिवसात संपूर्ण अहवाल तयार केला जाईल असे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले की सर्व संबंधितांवर योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई केली जाईल आणि अवैध उत्खनन रोखण्यासाठी तात्काळ पावले उचलली जातील. गावात दिवसभर या चौकशीची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून पुढील पावले काय उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
हां.
बघा साहेब, इथं किती उत्खनन झालेलं आहे. साहेब चौकशीला आले होते, त्यांना इथं बोलत होतो, पण साहेब आलेले नाहीत.
हे उत्खनन कशाने करतो?
खदान तिकडे एवढीच आहे.
ब्लास्टिंग मशीन सुरुंग लावतो आणि त्याने फोडतो आणि जेसीबीने आणि ट्रॅक्टर वाहन आहेत पाच सात,
त्याच्याने.
त्याने करतो.
बाहेरगाव वाटला तो रात्र दिवस चालता येत, खूप आखी रात आणि दिवस.
रात्रंदिवस चालता,
आणि लोकांना धाक पसरवण्यासाठी गर्दी गोळा करून ट्रॅक्टरवर हमेशा म्हणजे जो सापाला त्याला चेंदून टाकायचा असं धमकी दाखवतो.
गर्दी गोळा करतो, गावगुंड दारू पाजून आणतो.
नाही,
मा आणि तहसील साहेबांना वारंवार तक्रार देतो. तहसील साहेबांना ते काय माझ्या खिशात आहेत असं सांगतो.
असं काही म्हणजे आणि चौकशी करणारे जे अधिकारी येतात त्यांना तो काय सांगतो?
त्यांना असं सांगतो का गावाचे इथं खोल्या बांधायचे आहेत असं सांगतो. तुम्ही इथं बघा, हे अतिक्रमण करून टाकलं त्यांनी, असं करलं. आम्ही साहेबांना सांगतो तुम्ही पोटवर चाला साहेब, खदान दाखवतो तर आम्हाला काय सांगता, आम्ही रिकामी नाही एवढे फिरायला, एवढेच रिकामे नाहीत असं सांगता आम्हाला. जिथं खदानवर आम्ही रिपोर्टिंग टाकतो तिथं येत नाही, आम्हाला धमकवले जातात ते.
जे खदान आहे, जे खदान
आम्हाला एवढा धाक आहे तर कुठं न कुठं आम्हाला वाढवायचा प्रयत्न करतात ते.
खदानवर येतात सध्या.
यांना कुठंतरी कत्तल करा यांचा असं म्हणता साहेब. आणि साहेबांना हो आमच्या जीवाला पण
जीवाला धोका आहे तुमच्या.
जीवाला धोका.
धोका आहे. आम्ही वारंवार सांगत असतो साहेबांना, पण साहेब टाळाटाळीचं उत्तर देता आम्हाला. तुमच्याकडं काय सबूत आहे असं सांगता. आम्ही सबूत पण देतो त्यांना, तरी सुद्धा आम्हाला असं सांगतात ते.
आणि आमच्या मेंढ्या चारायला सुद्धा जागा नाही. आम्ही सांगतो साहेब हे वातावरण थांबवा, आमच्या मेंढ्यांना जागा नाही इथं चारायला. ते वरून सांगता तुमचं काय जातं ग्रामपंचायतचा ट्रा ग्रामपंचायतमध्ये जेमतेम लोक त्याचे कितले सात आठ आणि व बाकीच्यांना सह्या करायला लावतो आणि तोच अंगठा टेकतो, त्याच माणसांचा अंगठा घेतो तो, अशी कामं करतो साहेब.
हं.
आणि आता सुद्धा त्यांनी तिथं प्लॉट पाहिलं, साहेबांना विचारलं मी तिथं चाला, आणि तो आता काय सांगतो खाजगी ज्या जागा लोकांच्या नावावर आठ नंबर आहे तिथं अतिक्रमण दाखवतो, इथलं चुकीचं करतो तो.
त्या काढा सांग.
महत्वाचा मुद्दा काय होता तुमचा?
मग
गौण खनिज उत्खननाचा अवैधरित्या जो
आणि ते गावात घेऊन गेले
उत्खनन
उत्खनन झालेलं
प्लॉटिंगसाठी.
करतोय,
आहे त्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, तोच महत्वाचा मुद्दा आहे आमचा.
झाडन झाडू काढून फेकून देतो.
वीस पंचवीस वर्षापासून जो अवैधरित्या उत्खनन केलेलं आहे त्याच्या संदर्भात साहेबांना ती चौकशी सांगतोय मी.
तुम्ही त्या संदर्भात तुम्ही आज त्यांना
त्या- नाही, त्यांनी आम्हाला आम्ही जी चौकशीसाठी बोलवलं त्यांनी गावातल्या ग्रामपंचायतवाल्यांना बोलवलं, त्यांना सांगितलं ते जाग्याचं दोघं हे करू म्हणे, आणि आम्हाला फक्त अं, हे गौण अवैधरित्या गौण खनिज एकशे सव्वीस गट नंबर मध्ये चालू आहे त्या संदर्भातच बोलवलेलं होतं.
हा, पंचनामा करून जो अहवाल सादर करणार आहेत तो अहवालामध्ये तुम्ही संसु संतुष्ट नाही झाल्यास तुम्ही परत अर्ज करणार आहेत.
हो, परत अर्ज करू आम्हाला वरिष्ठ.
हो, परत आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, आम्हाला कधी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कधी नाही न्याय नाही भेटला तर आम्ही कोर्टापर्यंत जाणार आहे.
हं.
आंदोलनला आंदोलन करू साहेब आम्ही, आम्हाला न्याय नाही भेटला आम्ही आंदोलनच करू.